सत्तांतरामुळे पारनेर तालुका सुरक्षित राहिला. बीड जिल्ह्यात जे घडलं ते नगर जिल्ह्यात टळलं, असं माजी खासदार sujay vikhe यांनी म्हटलंय. अकोळनेर येथे माजी खासदार डॉक्टर sujay vikhe patil, आमदार शिवाजीराव कर्डिले आणि आमदार काशीनाथ दाते यांचा भव्य सत्कार समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी खासदार sujay vikhe patil यांनी बोलताना स्पष्ट केलं की दुर्दैवानं मी राजकारणातील अभिनयगिरीत अपयशी ठरलो, पण प्रामाणिकपणे विकास कामे केली आणि करत राहील. मला नाकारलं गेलं तरीही माझी सेवाव्रताची भूमिका कायम राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अकोळनेर येथे प्रतीकदादा युवा मंचच्या वतीनं आयोजित भव्य सत्कार समारंभात माजी खासदार vikhe patil बोलत होते. यावेळी आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार काशीनाथ दाते, विक्रम पाचपुते तसेच लाडक्या बहिणींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माजी खासदार vikhe patil म्हणाले, पारनेर विधानसभा मतदारसंघातील सत्तांतरामुळे तालुका सुरक्षित राहिलाय. बीड जिल्ह्यात जे घडलं ते नगर जिल्ह्यात टळलं. यासाठी मी पारनेरमधील महिलांसह समस्त जनतेचा मनापासून आभारी आहे, असं मत मांडत त्यांनी सत्तांतर समाजहितासाठी कसं गरजेचं होतं आणि त्यासाठी नागरिकांनी दिलेला कौल कसा परिणामकारक ठरेल यावर भाष्य केलंय. Bureau report, news today 24, Parner.